शहरात रविवार दिनांक 3 मार्च 2024 रोजी देशभरात तसेच सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील 0 ते 5 वर्ष वयोगटातील सर्व बालकांना पोलिओ प्रतिबंधात्मक लसीचे 2 थेंब तोंडावाटे देण्यात येणार आहेत. तसेच 3 मार्च 2024 रोजी काही कारणाने बूथवर येऊ न शकलेल्या बालकांना 4 मार्च 2024 ते 8 मार्च 2024 या कालावधीत घरोघरी जाऊन पोलिओ लस देण्यात येणार आहे. सदरील मोहीम महापालिका आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य अधिकारी यांच्यामार्फत राबवली जाणार आहे. दरम्यान एकही लाभार्थी पोलिओ लसीकरणापासून वंचित राहणार नाही याची दक्षता प्रत्येक स्तरावर घेण्यात येत आहे. पोलिओ लसीकरण मोहिमेसाठी महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रासाठी 380 लसीकरण केंद्रे स्थापन करण्यात येणार आहेत. साधारणपणे 1089 आरोग्य कर्मचारी, अंगणवाडी कार्यकर्ती, आशा कार्यकर्ती, स्वयंसेवक व खाजगी वैद्यकीय संघटना इत्यादींच्या प्रयत्नातून ही मोहीम राबवण्यात येणार आहे. महानगरपालिका कार्यक्षेत्रातील एकूण घरांची संख्या 2,15,877 इतकी असून 4 मार्च ते 8 मार्च या कालावधीत घरोघरी जाऊन वंचित लाभार्थ्यांना पोलिओ डोस देण्यासाठी IPPI team संख्या 216, ट्रान्झिट टीम 76 व मोबाईल टीम 20 कार्यरत असणार आहेत. या मोहिमेमध्ये एकूण 1,07,526 बालकांना पोलिओ डोस देणार आहे. पोलिओ लसीची कार्यक्षमता टिकून राहण्यासाठी प्रभावी शीतसाखळी कार्यरत आहे. मनपा कार्यक्षेत्रातील सर्व 0 ते 5 वर्ष वयोगटातील बालकांना पोलिओ लस पाजण्याचे नियोजन करण्यात येत आहे. प्रवास करणाऱ्या बालकांना पोलिओ लस पाजण्यासाठी ST stand, railway station, मंदिरे, मॉल, टोल नाके इत्यादी सार्वजनिक ठिकाणी पोलिओ लसीकरण केंद्रे स्थापन करण्यात येणार आहेत. पोलिओ या आजारामध्ये बालकाला कायमचे अपंगत्व येण्याची शक्यता असते आणि हे टाळण्यासाठी यापूर्वी पोलिओ डोस घेतला असला तरीही हा अतिरिक्त डोस आपल्या बाळाला जवळच्या बूथवरती जाऊन अवश्य देण्यात यावा. आपल्या देशातून पोलिओ निर्मूलन झाले असले तरी अजूनही या आजाराचा विषाणू सांडपाण्यात आढळून आला आहे. त्यापासून आपल्या बाळाला संरक्षित करण्यासाठी पोलिओ प्रतिबंधात्मक लसीचे 2 थेंब तोंडावाटे अवश्य देऊन घ्यावे व ही मोहीम यशस्वी करावी असे आवाहन शहरवासियांना करण्यात येत आहे.
नमस्कार. राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत येत्या रविवारी म्हणजे 3 मार्च 2024 रोजी संपूर्ण देशात आणि सोलापूर महानगरपालिका क्षेत्रातही 0 ते 5 वर्षे वयोगटाच्या बालकांना पोलिओची लस देण्यात येणार आहे. या निमित्तानं आपण सर्वांना आवाहन करण्यात येते की मी आणि माझी टीम तर या मोहिमेसाठी सज्ज आहोत. त्याच्यासाठी लागणारं सर्व मनुष्यबळ म्हणजे जवळपास 380 लसीकरण केंद्र स्थापन केली जाणार आहेत. 1089 आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, आमचे हेल्थ वर्कर्स, खाजगी वैद्यकीय संघटना या सर्वांच्या माध्यमातून ही मोहीम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत. त्याच्यासाठी जे काही लॉजिस्टिक लागतं, लस साठवण्यासाठी एक प्रभावी शीत साखळी लागते, असे सर्व सर्व प्रबंध आमच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत.